माय व जेवण झालं का? झालं तुझं झालं का रे? लाईक डन माय. अच्छा हो माय, तू माय सोनू का कोण आहे कुणास ठाऊक? सोनू बी अशी माझी माय माय माय. सोनूला कुठे गायब केलं रे तू? सोनूला कुठे गायब केलं तू? सोनूला कुठं गायब केलं तू? जेवण झाल्यावर सुद्धा मी पॉपकॉर्न खाते बघ. पॉपकॉर्न जेवण झालंय माझं, मी खाल्लं खिचडी आणि काय खाल्लं सांग बरं? खिचडी बरोबर काय खाल्लं असेल? ची फ्राय. आज तर खूपच सुंदर दिसतात हो, माझी नजर ना लागो. <laughs> नाही रे, जेवलीस का मावशी? येस येस, जेवली जेवली. तू जेवलास का? सलमान खान, संजू बाबा, संजू बाबा आहे का? सगळे आम्ही जेवण झाल्यावर मी खाती पॉपकॉर्न. अरे तो कॅमेरा असतो ना, तो पूर्ण व्हाईट करून टाकला तिकडे. काय आपलं आपलं देव धोपटणं घातलं गळ्यामध्ये आणि काय छान दिसणार. हा संजू बाबाच आहेत ना? काय म्हणतो बाबा संजू दादा, काय म्हणतोस राजा? लाईक करा आणि मला माझा हे करा रे. मला तर वाटतं तुम्ही लाईव्ह फक्त खाण्यासाठी घेतात. येस येस. अरे मला झोप लागते ना बाबा, मग त्याच्यामुळे मी लाईव्ह लाईव्ह घेते, त्याच्यामुळे मी खाते, झोप लागते म्हणून. सुपर चॅट कर कर बरं संजीव बाबा, सुपर चॅट कर बरं, सुपर चॅट. मावशी काय खात आहेस गरम गरम? पॉपकॉर्न. काय खाते पॉपकॉर्न? तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, कैसा है ये बंधन अनजाना, मैंने नहीं जाना तूने नहीं जाना, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना. हो हो अप्रिया मावशी, माझ्याजवळ पैसा नाही, तूच पाठव मला दोन तीन करोड. अरे बापरे, ओ my God, दोन तीन करोड. माझी किंडे ऐकून टाक. लाईक कर बरं मला, लाईक लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. अरे काय सुपर चॅट सुद्धा करू शकत नाही तुम्ही, कशी पोरे असणार रे? एक वीस रुपयाचं सुपर चॅट नाही करू शकत मावशी.
असे कसे पोरं लक्ष्मीला कधीच नाही नाही म्हणायचं. तुम्ही तर रानू मंडल आहेत. हा, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना. लाईक कर, लाईक करा रे, लाईक करणार रे, लाईक करो लाईक. दात ओरिजिनल आहे का? नाही, नकलीत. आता बसवलेत. नकली नकली. जेवताना पूर्ण काढून घेती आणि YouTubeवर बसते तेव्हा परत लावून घेते. <laughs> अरे माझे अजून एक एक सुद्धा दात पडलेला नाहीये. किती? एक पण दात पडला. मी वयाची किती किती वर्षाची? पंचावन्न वर्षाची, पंचावन्न वर्षाची वयाची, तरी माझा एक दात पण पडला नाही. माझी एक दात पण किडलेला नाहीये आणि दाढ सुद्धा किडलेली नाही. हे किती दिवस झाली? कशाला रे गदडे, माझी ओरिजिनल दात आहे ना ते. हे बघ तेव्हा. कैलास कीर्ती, कैलास दादा आला. लाईक करा रे बाबा सगळ्यांनी. आणि आमच्या कैलास दादाने आल्याबरोबर लाईक केलं. धन्यवाद, thank you Kailas दादा. काय म्हणतो कैलास दादा? तुझ्या मागचे भांडे शिल्लक आहे का मावशी? हा आहे ना रे, तू पाहिजे का? पाहिजे तुला भांडे? मी लाईक नाही केला का मग? अरे बा, दोनच लाईक दिसतात इथे. किती? फक्त मला दोन लाईक दिसत आहेत, दोन लाईक. तुला पाहिजे का? घेऊन जा मग. खाली बाकीचे बरण्या रिकामे आहेत, बाकीच्या बरण्या रिकामे आहेत. सगळे प्लास्टिकचे भांडे आहेत ते. तुला काय पाहिजे? प्लास्टिकचे भांडे, प्लास्टिक. हे काय मोर बनवतात का हाताने? हे काय मोर बनवतात का हाताने? मोर म्हणजे कोणते मोर रे? कोणते मोर? मोर नाही रे ते, पॉपकॉर्न आहे ना. हा ये पॉपकॉर्न आहे, पॉपकॉर्न. मी आता जस्ट जेवण केलं, तर मला शुगर आहे ना, तर मला जेवण केलेलं असं वाटत नाही मी जेवण केलेलं असं. जेवण माझं डायरेक्ट गायब होतं. म्हणून मी खाती पॉपकॉर्न. आवाज मार बरं ते याला, आवाज मार शिल्पाला, आवाज मार शिल्पाला. आशू आणि शिल्पाना आवाज मार. आशू आणि शिल्पा दोघांना आवाज मार.
एकदम भारी, एक नंबर. पंधरा रुपयाची पा पाकिट मिळतं. कुठे? दुकानावरती. पंधरा रुपयाचं एवढे एवढेच देतात पॉपकॉर्न. फक्त एवढे एवढे कॅरीबॅगमध्ये भरतात ते लोक. मावशी, एकदाच जेवण करून घेत जा की आपल्या जिभेला कशाला त्रास देतात? पाणी येत नाही. अरे मी मला शुगर येणार बापरे गणेश दादा. शुगर असल्यामुळे ना माझ्या भूक लागून जाते घडी घडी. मी खिचडी खात नाही, तुला माहिती मी खिचडी खात नाही, मला जास्त खिचडी आवडतच नाही. तर ती खिचडीवर मी चार मासे खाल्ले, चार मच्छी फ्राय केलेली खाल्ली. चला काय माहिती परत भूक लागून गेली. हो माय गॉड. चला म्हटलं आता काहीतरी करू करू करू. मुलाला म्हटलं का तुला पण खायची का? तो पण जस्ट जेवण करून उठला होता. त्याने हो म्हण मला पण पॉपकॉर्न खायची. म्हटलं मग घे चल. त्याला पण एक प्लेट भरून दिली आणि एक प्लेट भरून मी खाती. आता हे खाल्ल्यावर मला परत भूक लागली अजून. मग ते दूध तर काही पिणार नाही आज, कारण माश्यावर कधी दूध प्यायचं नसतं. माश्यावरती दूध नाही प्यायचं. अगं बाई, आली का माझी राणी? या या. आज माझी राणी आली बाबा, मी लय खुशी. खाय पॉपकॉर्न खाय ग बाई. आज आमची राणी आली ना, मी खुश आहे आज, एकदम खुशम खुश. कोण खुशम खुश आहे आज. आज आमची रचना पवार काय म्हणते माहिती का गणेश दादा, खात बसा तुम्ही. नाही पण काय म्हणते बघितलं का तू? काय म्हणते ती रचना लव you. कोण आहे हा? हा, काय म्हणते माहिती का? खात बसा तुम्ही. माय गॉड. नाही काय म्हणते माहिती का पवार, मग तू त्या दिवशी मी आलेले आली बंदच केलीस. अरे लवकर यायचं ना मग तुम्ही. केव्हाची बसली मी येडेवानी अकरा वाजेपर्यंत. तुझी ना तुझी त्या दिवशी मी आली आलेली बंदच केलीस. हा तुझी सोनूचं काय नाव काढत नाही ना रे तू? हा गणेश, तू सोनूचं नाव नाही काढत ना की बरं मावशी आपली सोनू किती छान होती, मला कशी बोलायची, माझी कि माझ्याशी किती छान राहायची आपली सोनू. आपली सोनू का येत नाही बरं मावशी? तुम्ही तिला का फोन करत नाही मावशी? तुम्ही सोनूला फोन करत जा ना मावशी, बोला ना सोनूला, प्लीज प्लीज बोला हो मावशी सोनूला. असं तू सोनूचं नाव का काढत नाही? यांनी आन्सर, माझ्या प्रश्नाचा आन्सर दे. शिल्पा इंस्टा बद्दल सांगत होती, तू रागात बंद केली वाटतं. शिल्पा ये ग. नाही, इंस्टाबद्दल नाही सांगत होती ती. मला लागली होती झोप, पळाली मी.
काय म्हणतो बघ तो. तो काय म्हणतो बघतो पहिले. मावशी, माझं कोणीच काहीच बिघडू शकत नाही, कारण माझं सगळं आधीच बिघडलं आहे. बापरे, ओ my God. तू शाळेमध्ये शिक्षक आहे का रे? पोरांना शिकवतो का तू? वरण ज्ञान ज्ञान वाटतो का शाळेमध्ये? हं? वरण ज्ञान ज्ञान वाटतो तू शाळेमध्ये? <laughs> बघा, लाईक कर का, एक लाईक करून दे ना. इंस्टाबद्दल सांगत होती नको वापरू म्हणून. अगं, अख्खे लाखो लोक ते इंस्टावरती आहे. तीच का बरं घाबरती काय ते इंस्टावरती? कोण काय काय फ्रेंड फ्रेंड जमवायचे आपण आपल्या वयाचे. काही असं असं थोडीच काय कोण जवान पोरग एखादं फ्रेंड फ्रेंड झालं म्हणजे मग काय झालं त्याच्यामध्ये एवढं? आपल्या घर काय नाही, आपले पोर आहे. तेव्हापासून आली नाही का? नाही येते ती. आली ती. बॅ वीस रुपये बॅ टाकणार आहे, सुपर चॅट टाका ना वीस रुपयाचं. तेव्हापासून आली नाही का? नाही आली, आली होती ती, पण ती दोन दिवसापासून येत नाही. किती? दोन दिवसापासून येत नाही ती. तीन नंबर लाईक केला आमच्या आशूने, धन्यवाद, thank you बाळा आशू. सगळे चॅटिंग नाही करत तुझ्यासारखी गुलू गुलू. <laughs> चॅटिंगचा विषय कुठे येतच नाही तिथे दूरदूरीपर्यंत. आता मी चॅटिंगच नाही करत कोणाशी, माझ्या बोटं दुखतात अशी चॅटिंग करून करून सनी. अगं किती मस्त काय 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 भारी भारी आन्सर राहतात माहिती का चॅटिंग म्हटलं म्हणजे. आता कोणी कोणी दुखासुखाच्या गोष्टी सांगतात, आपण त्याला रिप्लाय द्यायचा. गप्पा खोटाडी, कशाला गप्पा खोटाडी? बरं गेली बघ, वर गेली. कोण कोण वर गेली रे? हा अंकित, अंकित होता वाटतं तो. आणि एक दिवस सोनूचं नाव काढलं नाही त्यांनी, एक दिवस एक दिवस सोनूचं नाव काढलं नाही. याला नंबर दे, त्याला नंबर दे, दे हेच काय करत बसते. नाही नंबर तर मी आपल्या आपल्या फ्रेंडला दिलेले, आपले फ्रेंड जे आहे ना YouTubeचे त्यांना दिलेली. इंस्टाला फक्त एका नंबर दिला होता एका पोराला, त्याच्यानंतर कोणालाच नंबर दिला नाही, तो बी त्याला ब्लॉक करून टाकलेले त्या मुलाला. सगळे लोक नसते नालायक नसतात ग आशू, असतात भरपूर लोक इंस्टावरती, पण असे सगळेच थोडी नालायक असतात. जे नालायकपणा करतात. आता ती बघितलं ना तू स्मिता आव्हाड, ती स्मिता बघ, तिचं माझं पटायचं नाही, नाशिकची पण ती पण मी तिच्या नवऱ्याला दाजी दाजी म्हणायची, स्मिताच्या नवऱ्याला. तर ती स्मिता सुद्धा इंस्टावरती किती फेमस आहे माहिती का ती इंस्टावरती रोजचे चार चार पाच पाच. आता जवानी आली तुझ्यात. हा मी बँकमध्ये आहे जॉबला, आता बँकमध्ये जॉबला असं. अरे वा, मग टाक ना सुपर चॅट कर ना.
सुपर चॅट कर मग. तर मग ती स्मिता आव्हाड माझ्यापेक्षा किती म वयाने मोठी ती अजून. तरी तिचे किती माहिती का, ती मला बोलली ना, माहीत आहे तिच्यामुळे भांडण झालं होतं. हां, येस येस, तीच. ती पण इंस्टाला आहे. तिच्या तिला मी रिप्लाय देते ना, मेसेज करते ती मला, मी तिला रिप्लाय देते. मला म्हणते ती, रचना नालायक लोकं असतात, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण आपलं का कार्य निभायचं, आपण आपला आपला कार्यक्रम करत राहायचा, इंस्टावरती गाणे टाकत राहायचे, पोस्ट करत राहायची. एक रुपया बी आपल्याला नाही बी भेटला तरी चालेल, पण आपली आज हीच आपली वाली जी आहे म्हातारपणचं जी, तेच समजायचं. तू पहिले इंस्टाग्रामवर बंद कर, मग ती चॅटिंग नाही करत तुझ्यासारखी. चॅटिंग नाही करत मग माझ्याशी बोलते ना ती, माझ्यावर बोलते ना मग ती माझ्याशी बंद बोलते ती. नमस्ते काकी, नमस्ते अंकित, नमस्ते नमस्ते, कहाँ से हो? सब्सक्राइबर किया का तूने? सब्सक्राइबर किया मुझे? मी पोरगा नाही, पोराचा काय संबंध याच्यामध्ये? संबंध काय पोरांचा? माझ्या ला माझ्या याला पोरं येतच नाही. सगळ्या म्हाताऱ्या बायका असतात माझ्या माझ्या वयाच्या. अच्छा लेडीज, मी मी बी लेडीजशीच बोलते ना ग मग. मी बी तर लेडीजशीच बोलती. हो माय गॉड, लेडीज. माझ्या लाईला लेडीजच लेडीज येतात. किती लेडीज. आणि तू पोरांबरोबर चॅटिंग करते नाही ग? काय पोरां चॅटिंग करू मी? माणसेन तुला कुठे दिसते का पोरांबरोबर चॅटिंग करताना? हं? माझं नाव घ्या. तुझं नाव मला येतच नाही तर काय नाव घेऊ तुझं? मराठीमध्ये नाव सांग, तुझं काय नाव आहे मराठीमध्ये? गप्प दशक माताची शपथ तुला. <laughs> नको ग बिचारी, देवीची कशा शपथ खाती? तुझं नाव काय मला सांग मराठीमध्ये. मला इंग्लिश नाही येत. तुझं नाव मराठीत सांग बरं. तुझं नाव काय मराठीत सांग मला. सांग सांगितलं का? अक्षय शिर्के, अक्षता, अक्ष अक्षदा आहे. बोल बेटा अक्षदा, कशीच घराणी? आणि तू आहे ना मला सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर कर. लाखा लाखाशिवाय बात नाही आणि मावशी बाप शिवाय खात नाही. <laughs> बरोबर. का ना तिचं? अक्षता, अक्षता शिर्के. बोल बाई, मला सबस्क्रायबर कर, लाईक पण कर. लाईक कर, लाईक. काय करते का तू अक्षदा? तू काय करते? शिक्षण घेते का? का जॉब करते? शिक्षण घेते का जॉब करते सांग बरं मला.
हो जेवली बेटा, जेवली जेवली. जॉब करते का शिक्षण घेते का तू? अक्षदा, माझ्या माझ्याकडे ना एक तुझ्यासारखी अशी एक मुलगी यायची. तिचं नाव काय होतं काय माहिती, काय सांगायची नाही, पण ती ना मला अशी पोट मन भरून सनी आई म्हणायची. घरातच असते का? मन भरून सनी आई म्हणायची. तू कशी आता मला आई म्हटली, आई जेवण केलं का? तर ती पण अशीच जेवण अशीच मला ती कमेंट करायची. छान तुझ्यासारखी आई आई म्हणायची. माझं ना असं हृदय भरून यायचं, असे डोळ्यात लगेच पाणी यायचं ती आई म्हटल्याबरोबर, की कोणतरी हाय आपल्याला आई म्हणणार आहे. बघ इथं आजे आणि उजे बघ कसे कसे माझे उद्धार करतात ते. कमेंट वाच आजे, शिक्षण नको घेऊ, मावशीसारखं चॅटिंग कर बघ. दशामाते शपथ तुला इंस्टा डिलीट कर. ओके. मावशी एक प्रश्न आहे, माझ्या अमेरिकामध्ये एक मुलगा जन्माला आला तर त्याचे दात कोणत्या रंगाचे असणार? त्याचे दात असणार पांढरेच. चल जातो मी, थांबणार कसा जातो? लहान मुलांना दात येत नाही हो. अच्छा अच्छा, अरे बापरे, हो माय गॉड. हा बरोबर, लहान मुलांना दात नाही येत. नाही पण आता परवा दिवशी एक बाय जन्माला आला, त्याला दोन दात आहेत. दोन दात जन्माला आल्याबरोबर ते दोन दात असे मोठे मोठे दात आहेत. कोणी कोणी म्हणतात जे बाळ जन्माला येतात त्यांना जर दात असतात तर ते मुलं अपश अपशगुनी असतात म्हणे. जन्मताच जर दात घेऊन आले ते तर अपशगुनी असतात ते. कोणतरी एखादी राक्षस आईच्या पोटी जन्माला येतो म्हणे. जो जन्मताच दात घेऊन येतो तो आपला सर्व नाश करायला येतो म्हणे. काय सर्व नाश करायला येतो तो घरामध्ये आपल्या आल्या. जन्मताच दात नाही पाहिजे. माझ्याच काकाची सून होती, मग काढून घ्यायला पाहिजे. नाही काय फायदा नाही ना काढून घेऊन बी, अपशकुनी म्हटले जातात ते. तर माझ्या काकाची सून होती, तिला पण मुलगी झाली ना पहिली, तर त्या मुलीला आहे ना दात होते जन्मताच. जन्मताच तू दात देऊनच आलेली वाटतं, दात घेऊनच आलेली वाटतं. <laughs> नाही ग, पण माझ्या याचे किती कल्याण केलं मला. पहिलं मी पहिला भाऊ मागितला. मला पहिल्या तीन बहिणी होत्या मोठ्या. मग देवाला सांगितलं की मला तीन बहिणी पहिले आहे, तू मला चौथीला पाठवशील, मी जायला तयार आहे, जन्म घ्यायला तयार आहे, पण अगोदर मला भाऊ दे, मला अगोदर भाऊ पाठव. मग मी पहिले देवाला सांगून त्यांनी मला भाऊ पाठवला. तीन बहिणीच पाठवून मला भाऊ झाला. माझा भाऊ थोडासा पा तीन चार वर्षात झाला, मग मी झाली माझ्या आईला. आणि परत जेव्हा जेव्हा देवाला येताना अजून परत सांगितलं की मी जाती आहे, मला पहिला भाऊ तर दिला, पण माझ्या पाठीमागे अजून मला एक भाऊ दे, ज्याने की आम्ही चार बहिणी आणि दोन भाऊ आमचे मला आमचे रक्षण करणारे राहतील. देवाने खरंच माझं ऐकलं आणि मला दुसरा भाऊ पण पाठवला. अशी मी पायगुणी चांगली, पायगुणाने एकदम चांगली.
मी जिथं जाते, ज्या दुकानावर बी जाते ना, लक्ष्मी माझ्या हातामध्ये. ज्या दुकानात बी जाते त्या दुकानावाला माशा मारत बसलेला असतो. मी तिथे गेल्याबरोबर दहा रुपयाची बी जरी वस्तू घेतली, त्या दुकानात मी दहा रुपयाची जरी वस्तू घेतली तरी त्या दुकानामध्ये माझ्या मागे लगेच गिऱ्हाईक येणं चालू होऊन जातं. काय माझ्या मागे गिऱ्हाईक येणं चालू होऊन जातं लगेच. इतके गिऱ्हाईक येतात की तो दुकानाला मला थांबवून ठेवतो आणि दुसऱ्या लोकांनाच गिऱ्हाईक देत राहतो. का की मी जोपर्यंत थांबल तोपर्यंत त्याच्या दुकानावरती गिऱ्हाईक येतच राहतील. शेवटी मी त्याच्याशी भांडण करते की बाबा मी पहिले आलेली आहे आणि माझ्यानंतर तू तीन गिऱ्हाईक काढले आणि तू मला उभंच करून ठेवलं आहे का? तर त्याचं कारण कारण हे असं आहे. कोणत्या कोपऱ्यात होती तेव्हा येताना सांगत होती म्हणे, मग देवावरच्या घरी, देवाच्या घरी. अशी असं गुण आहेत माझे, असे पायगुण चांगले आहेत माहिती का. आज देवा देवाकडे मी अशी हाय रंगारूपानी, पण देवाला सांगितलं मला दोन मुलं आणि एक मुलगी, तर खरंच देवाने मला दोन मुलं आणि एक मुलगी पण दिली. सगळं चांगलं आहे माझे, पण थोडीशी मी नाराज आहे. का की माझं स्वतःचं घरच नाही आहे. स्वतःचं घर नाही म्हणून नाराज असते मी. अगं माशांचा नुसता वास येतोय. मासे आहे ना, स्वतः स्वतःच कौतुक करायला पाहिजे. आपलं कोणी कौतुक करणार आहे का? नाही. त्याच्या कौतुक जोतच करायला पाहिजे. हा मग चॅटिंग करायचं. मला स्वतःला माहिती नाही चॅटिंग काय राहतं. साले मी चॅटिंग काय राहतं, मी पहिल्यांदाच ऐकू राहिले चॅटिंग काय असतं. त्या घरातला लाईट बंद करा. आगावचा जमाना आहे आता माहिती का. आगाऊपणा केला ना त्याच्यातच भलाई माणसाची. त्या मंदिरात बसून राहायचं काय बंद आहे का त्याचं? जशी तू बसती ना येऊन जाणे माझ्या लाईव्हला, तशी तू मंदाडी मी नाही मंदाडी. काय मग गुरुपौर्णिमाचं काय केलं तर काल नुसतं हे म्हणत चारा कसं खाते तर खात बसते. चारा नाही का मला भूक लागून जाते ना. तुला माहितीच मला शुगर आहे असं म्हणून सनी. शुगर असल्यामुळे मी लवकर मला भूक लागून जाते. पण या पॉपकॉर्न बरोबर नाही निघाली, त्याचे ते दाणे बरोबर नसते. बस की कर गई मावशी, किती खातं बसतात. आता खाऊ दे पूर्ण. हे बघ बरोबर नाही निघाले ते, त्याचे लाया बरोबर नाही फुटल्या.
वरद करायला सांगत लागतं सारखं. लाथ घालू का तुला एक? वरड करायला बकरी बिकरी का? वरद करत बस तिथं. नॉनशन काही बी का म्हणते? बकरी बकरी का मी? बकरी मी का ग? हे बघ माय केस टक्कल पडून गेले, टक्कल तुझ्यामुळे पडतंय ते, तुझ्यामुळे. तुम्हाला टेन्शन जास्त येते ना लाईव्हवरती, त्याच्यामुळे तुझ्या तुझ्यामुळे माझ्या टक्कल पडतंय पुढे. आशूमुळे. हा, आशूमुळे. त्याला कारण हे आशू आहे. मावशीला काय बोलू नका, मावशी माधुरी दीक्षित सारखी आहे. हो माय गॉड. कधी म्हणतो आ, अ, काय म्हणतो मुकेश अंबानी, कधी म्हणतो माधुरी दीक्षित. हम्म? माझं नाव तर तू मुकेश अंबानी ठेवून दिलेलं आहे. मावशी तुम्ही मुकेश अंबानी सारखे दिसतात. एवढा पैसे होता मुकेश अंबानी, आज सोन्याचे अंडा हाकणारा तो पैसेवाला, आणि आज त्याची बायको त्याला एवशी पण इज्जत देत नाही, एवशी बी नाही. कुठे गेला, कुठं फंक्शनमध्ये जातो, तिच्यावर बसतो, हात धरून तर लगेच असा हात झटकून देते आणि दुसऱ्या फ्रेंड बरोबर जाते ती गप्पा मारायला, बायांबरोबर, दुसऱ्या लेडीज बरोबर गप्पा मारत बसती. बिचारा बसतो मग एकटाच. तेरे नाम मावशी. हम्म. किती बोलतात तुम्ही मग? तू बोलतो ना मग, तू म्हणतो ना निशी बसून राहते, निशी बसून राहते, म्हणून मला बोलावं लागतं. जाण नाही खाती कडकडक येते. गणेश कसा करते हो.
बाई बाई, रिकामे डब्बे झाले तरी काय सोडत नाही. हो ना रे. अरे मी ना कुठे तरी बघितलं तरी लाडू कसले राजगिऱ्याचे लाडू. थांबा एक मिनिट. किधर गए, किधर गए, किधर गए? पळाली वाटतं अशी. हा गेले वाटतं पळून सगळे. हा सगळेच जण तुमच्यामुळे. तुम्ही लाईव्ह लव्ह स्टोरी सांगायची तर खात बसतात. काय प्रकार? कसले लव लव्ह स्टोरी सांगायला लावतो म्हातारपणामध्ये मला. नॉनसेन्स. हे घे. अरे मग ती माझ्या जमान्याची होती, मेरे जमाने की.
अरे तिखट आहे ते, तिखट डेंजर. आता मला आहे ना गुल्फी खाऊ वाटतंय, गुल्फी. गुल्फी आणली पण ते मासे खाल्ले त्याच्यामुळे मला खायची इच्छा नाही होती. मी मासे खाल्ले ना त्याच्यामुळे. चल गुड नाईट, बाय बाय. उद्या नक्की भेटूया उद्याच्या भागामध्ये.